आजचा व्हेन्यू लॉनमध्ये आजचं डोहाळे जेवण म्हणजेच बेबी शॉवर असणार आहे आणि तुम्ही बघताय किती सुंदर सेटअप केला आहे. नमस्कार, मी स्नेहा सावंत आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं खूप खूप स्वागत करते. आज मी आलेली आहे वाशिंदमध्ये बेबी शॉवर म्हणजेच डोहाळे जेवणाच्या कार्यक्रमासाठी आणि मागे तुम्ही बघता इतका सुंदर सेटअप लावलेला आहे. येस, आणि अ, चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज वाशिंदमध्ये येऊन मला खूप खूप छान वाटतंय. मुंबईच्या धकाधकीच्या जीवनापासून थोडंसं लांब आलेली आहे आणि शांत वाटतंय, खूप रिलॅक्स वाटतंय. सो I hope आजच्या अँकरिंगसुद्धा अ, छान जाईल आणि तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद माझ्या मागे आहेतच.
प्रेमाचा पारिजात हा फुलला ग, लक्ष्मी नारायणाची ग जोडी.
ते की मम्मीने सांगितलंय वाटतं मागून.
नाही, मम्मी इकडे.
येस, ऐकलं नव्हतं. ओके, चालेल. तर अ, यशोदा का नंदलाला, यशोदा का नंदलाला ब्रिज का उजाला है, हे उदित नारायणनी गायलेलं आहे. तर त्या गाण्याचे बोल तुम्ही मला गाऊन दाखवायचे. ओके, चला.
छोटी सी नन्ही सी प्यारी सी
सी आई कोई परी.
क्या बात है! गाणं एकदम करेक्ट त्यांनी चूज केलं होतं. छोटी सी प्यारी सी नन्ही सी आई कोई परी.
येत नाही आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही, लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई.
क्या बात आहे, जोरदार. एक गाणं गायलं होतं भाऊ बहिणीसाठी. अं, एक लहान भाऊ बहीण असतात.
भाई काय काय आन्सर देतात मावशी आणि आत्या, एकदम यंग यंग आहेत सगळ्या मावशी आणि आत्या. म्हणजे आमचं बाळ जेव्हा मोठ्या होईल या काठी टेकवत येणार त्याच्या लग्नाला, बरोबर ना? <laughs> ओके, तुम्हाला जोरदार शुभेच्छा. आज
श्रावणी.
तुम्ही खूप क्यूट दिसताय दोघी आणि छान छान वर सुद्धा गरम राहते. ह्याचा आन्सर काय आहे?
गरम मसाला.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या. मला सांग की हे आन्सर तुला माहिती होतं, कुठे बघितलं होतं?
होणार ग कुणी येणार ग. हा, वा वा, हे मस्त. वा वा, हे मस्त आहे.
हर्षला आणि अक्षय यांच्यासाठी आज खूप आनंदाचा दिवस आहे, कारण आज त्यांच्या बाळाचं डोहाळे जेवण आपण इथे सादर करतोय.
आता हे ऐका. आजी आबा मी, आजी
हर्षला आणि अक्षय पाठोळे फॅमिलीचा येणारा नवीन मेंबर.
आबा होणार ग कुणी येणार ग, होणार ग कुणी येणार ग.
जोरदार टाळ्या मंडळी हर्षला आणि अक्षयसाठी यांच्या आयुष्यातील आज खूप महत्वाचा दिवस आहे.
आणि माऊचे खेळ आपण खेळू, पितळीचे पाणी तुला बियर आम्ही पिऊ बेटा, बियर आम्ही पिऊ.
या हर्षला आणि अक्षयसाठी जोरदार टाळ्या. दोघांनी बसून घ्यायचंय. अतिशय सुंदर असं कॉम्बिनेशन केलेलं आहे आज दोघांनीही.
जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा.
हे चाऊ आणि माऊचे खेळ आपण खेळू, पितळीचे पाणी तुला बियर आम्ही पिऊ बेटा, बियर आम्ही पिऊ.
आपल्याला कुठलाही मोमेंट मिस नाही करायचा आहे, त्यामुळे फोटोग्राफर्स खूप लक्ष देऊन काम करतायत. येस, बघूया काय उचलतायत. जोरदार टाळ्या मंडळी, मी सांगते तुम्हाला काय उचलणार आहे ते.
आई तू
नक्की ठरलं, हाच उचलणार आहे.
आई तू बाबा
ओके, बघूया आपण. क्या बात आहे, जोरदार टाळ्या मंडळी. बर्फी उचललेली आहे, बर्फी केला होता मुलीसाठी, त्यांना खूप आनंद झाला असेल. आणि जोरदार अशी आतिषबाजी, किती सुंदर, खूप खूप भारी,
आजी
खूप सुंदर असं सेलिब्रेशन झालेलं आहे.
होणार ग, होणार ग, कुणी येणार ग.
बर्फी होणार असं सांगितलंय, पण आपण तीन महिन्यानंतर खरंच आपल्याला कळेल. तोपर्यंत आपण हा आनंद सेलिब्रेशन मध्ये सामील व्हायचंय. जोरदार टाळ्या, तुमच्या आशीर्वाद द्यायचे टाळ्यांच्या रूपाने आपल्या या दोन्ही जोडीसाठी, त्यांच्या होणाऱ्या बाळासाठी. थ्री टू वन, जोरदार टाळ्या मंडळी. दोघांनाही आपल्या सगळ्यांच्या खूप खूप शुभेच्छा, होणाऱ्या बाळासाठी खूप शुभेच्छा. मी अँकरिंगसाठी आले आणि माझे काही क्यूट प्रेक्षक बसले आहेत जे मला खूप दाद देत आहेत. तर मला कसं वाटतंय तुला माझं अँकरिंग आवडलं? तुला किती गिफ्ट मिळाले? दोन चॉकलेट्स मिळाले आहेत. आणि त्यानंतर ह्या बाकी ताई बसल्या आहेत, तुम्हाला कसं वाटतंय माझं अँकरिंग?
खूप छान आहे आणि तुमची बोलण्याची पद्धत जी आहे ती प्रेक्षकांना लक्षणीय करणारी आहे.
अरे बापरे, हां.
सो तुम्हाला मी अशा शुभेच्छा देईन की तुम्ही खूप पुढे जा. अ, जे की राजकारणामधले जे इलेक्शन आहे त्याच्यामध्ये तुम्हाला अँकरिंगची न संधी नक्कीच मिळेल असं मी तुम्हाला सांगते आणि खूप छान वाटलं.
हम्म. हां, thank you यार. आणि तुम्ही आवडला ना? तुम्हाला आवडलं अँकरिंग? मला नक्की रिकमेंड कराल तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये अँकरिंग छान. आजी कसं वाटलं अँकरिंग? छान आहे.